विराज सांगते कुर्ला. विराज झालं कॉन्फिडन्स हाय आणि कारला बघा कुर्ला.
लाल लाल.
सांगून नाद नाही डायरेक्ट.
कुर्ला कुर्ला.
विराज सांगते लाल लाल कुर्ला करते. आला बघा, काला काला आला, लाल लाल बोलला.
लाल आहे लाल आहे बघ, असं आहे कौशी बघ लाल.
प्युअर मध्ये डायरेक्ट ओके मध्ये डायरेक्ट असं आहे.
लाल आहे का नाही? आहे बघ छान. बघा अशी कुर्ली आहे. वरती वरती कर पकडे, वरती वरती. बघा कुर्ली कशी आहे का अंड्यांची, कडक कडक.
बघू. काम पच्चीस. आणि बघा काम 25 मध्ये बघा.
हे बघा कशी निली निली बघा. उन्हान दाखव उन्हान. बाबा ही बघा कारली कुर्ली सांगून कारली सांगून भाई नाही बघा.
नाद नाही आपला, नादच नाही डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज परत एकदा आलो चिंबोऱ्यांना. तर यावाचा काही प्लॅन नव्हता. कौशल्य बघा घरी आलता, उठवाला आलता घरी आपल्याला. मी पण झोपलेलो, तो पण झोपणशीच उठला. बघतो तर वाजले 12. तर आलो 12 वाजता आलो आणि अजून पाणी बघा, पाणी अजून इथं खालीच आहे. वरती यावाला अर्धा एक तास जाईल. एखाद तास आपल्याला इथंच बसायचं आहे असाच. पगोल्यांना घासबीस काय बांधलेलं आहेत आपण वरती. तर तुम्हाला आता पाणी भरल्यावर टाकताना दाखवू आपण. तर चला. हे बघा सायरा, बघा सायरा कौशल्याने आणले खाते टाइमपास. बघू कसे आहेत. हे बघा काले आहेत, सगळे कलरचे भेटतात, लाल, सफेद, ऑरेंज. ऑरेंज भेटतात,
सगळा भेटते.
सगळा भेटते. दाखवू तुम्हाला. बघा आपण किती आणले, जवळजवळ 40 पगोले आहेत मला वाटते. पहिले टाकूया आपण आता. जिथं आपण बसलेलो ना तिथंच टाकायचे आपल्याला. इथून पटकन कुर्ला आला तर येईल. अडकली पगोली. इथंच आपण बसलेलो, इथंच अशी टाकू. कुर्ला येईल आला तर मोठा. कौशल्य टाकते बघा. टाकून ठेवली आणि पाणी आता चालू झालंय बघा, दिसत असेल. आता सायरा खाते बघा, किती सायरा आहेत बघा, नुसती झाड भरलाय. हे बघा एक नंबर. इथं बघा, इथं सफेदवाले आहेत. हे बघा सफेद सायरा, सफेद. खाऊन बघूया सफेद कशी लागतात. हे बघा सफेद, पटापट टाकून घेऊया. कौशा टाकते बघा. अच्छा बोलतो खरप्या चिंबोरा काढते. खरप्या लागेल नाही?
100% भारत.
खरप्या लागल्या काय काढल्या वाचा मग.
नाही तर खरं. बघा आपल्या इथे काय ते ना. दुवा कोली वाढायला.
दिवाळे कोलीवाडा काय जाम लांब आहे तो. कौशल्य बघा काय पगड टाकायला गेलाय. तर नवीन अड्डा आहे. खरप्या काढते बोलते तनिषी. आता मोठं मोठं चिंबोरा काढत आहेत त्याला. एक टाकलीन, नंतर आपला सगळा उतरूनच काम आहे. एकदम तुम्हाला दाखवतो, नंतर उचलताना डायरेक्ट भेटू आता आपण. तर आता जाम टाइम झाला आपण थांबलेलो. पाणी बघा ते भरलाय, हे बघा फुल झालंय बघा पाणी. पगोल्यांवर सगळे बहुतेक पाणी गेलाय. उचलून बघूया आता पहिली उचलणी आपली. तर चला कौशा सुरुवात करते बघा. कौशा सुरुवात करते. पहिलीच पगोली.
पहिलीच काठी बघ.
बाबा पहिलीच बघा.
कुर्ली सांगून आपलं काम सांगून असते.
कसली कारली बघा, कसली आहे.
नाद नाही डायरेक्ट.
अशी दाखव. ही बघा कसली आहे, कडक. पहिलीच सुरुवात, दोन्ही कडक आहे.
ऊन पण कडक लागते आणि कडक.
कसं वाटतंय? करतो काम सांगून करतो कार.
काम 25. बघ खाली बघ. मस्त काली काली आहे बघा.
एक शिंगरेची आहे का काली काली, बारीक आहे पण घेऊ हिला.
मस्त पैकी.
हे बघा का ते वांडांशी चाललं, भिजलाय बघा ते.
100% चिंबोरी जाते बघा तिथं.
हा हा हा, जाम भिजलो जाम. शंभर लागेल नाही?
100% चिंबोरी करा.
100% बोलतोय. जाम टाइम झाला या टाकून. वाव पण आहे. बघूया काढतोय काय. घे उकड.
चिंबोरी कारली म्हणजे कारली.
बाबा ही बघा कारली कुर्ली. सांगून कारली सांगून भाईने.
नाद नाही आपला.
ही बघा कारल बोलला म्हणजे कारल.
नादच नाही डायरेक्ट. कवटांची आहे मस्त पैकी.
बघ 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 परला
जे जे तू जे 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 पडली तरी मी कारली घे तिला पैसे.
मग झाली जे दाखवून. सुकावाच्या बघतून पगोल्या थोड्या. पाणी अजून कमीच आहे तरी पण बघू काय येते काय. आली बघा बारकी बारकी आली न सोरू हिला. सोर. कौशल्य गुंडा बनून आलाय.
हे काय?
ये क्या हुआ?
हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी.
सोर तिला.
रक्षा करते बघा.
आर बाबा एकदाशी.
हे बघ, दोन आले बघा. बारीक बारीक आहे.
दोन्ही बारीक आहेत. घेऊया ना आपण सध्या. कारचल दणक्या
दोन
धर हाताशी.
हे घ्या.
बिना शिंगऱ्याची चिंबोरी. कौशल्य बोलतो मोठा चिंबोरा कारते पण कौशी कारते.
बस करते बघ.
अरे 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 अरे, हे मस्त मीडियम कारली ना भाईनी. काळी काली काली काली.
अरे दोन दोन दोन. अरे अरे अरे, <laughs> दोन का मीडियम आहेत दोन. घेऊया कालवणाला. कशा आहेत मस्तपैकी. तिचा घास हलते वर्षीच वर. पगोली घास हलवते चिंबोरी. वर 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 हाय बघ, वर हाय बघ. छान. हे बघा अशी कुर्ली आहे. वरती वरती कर पगोली, वरती वरती. हे बघा कुर्ली लांबशी दिसली, घास हलवत होती. हे बघा कडक काम. हो.
आता विराज उकटते पगोल्या, बोलतो मी काढते ते आता कुर्लं बोलतं.
बारीक आली.
सोरली.
कुर्ली काढते कुर्ली.
विराज सांगते कुर्ली काढते. आली बघा.
आलेला आहे कुर्ला.
कुर्ला आला वाटतं.
कुर्लीच आहे काय? मस्त आहे बघा, मीडियम.
मस्त.
पण
विराज सांगते इथं कुर्ली काढते बोलतं. मग इथं कारली मस्त चिंबोरी. आता बघू काय करते. घास गायब बघा. काम 25. विराज सांगते खरप्या काढते. बघू आता काय करते. खरप्या ते नाही लागणार, पण कुर्ली 100% लागेल.
ही बघा कुर्ली.
कुर्ली.
कशी आहे का अंड्यांची.
मस्त काम 25.
कडक कडक अडकलेली पगोली.
काम 25 मध्ये बघा.
नशीब आली.
कवटांची.
बघा खलशी दाखव.
हे बघा कवटांची आहे मस्त.
घे चल.
विराज सांगते अजून एक कुर्ली काढते.
ही बघा.
आली बघा.
कशी आहे बघा कशी. निली निली.
काम 25 मध्ये.
बघा.
हे बघा.
उन्हान दाखव उन्हान. ही बघा कशी आहे.
एक नंबर मध्ये.
कडक कडक बोट येत असेल ना तुझा?
काम 25.
हो हो, सांगून कारली सांगून.
आता बघू हॅट्रिक होते काय. दोनच्या दोन कारले ना विराजने.
100%
100% बोलतं काढते आता. कॉन्फिडन्स आता हाय झालेला आहे विराजचा.
ही बघा.
ही बघा कारली बघा, हॅट्रिक मारली का नाही सांगा.
वरती आहे, वरती आहे. ही बघा अशी कुर्ली आहे बघा.
मस्त आली बघा. मस्त आहे की नाही कुर्ली?
कशी आहे कुर्ली? थोडी बारकी आहे पण आहे.
काम 25 मध्ये हॅट्रिक मारली बघा विराजने.
हो.
नाद नाही.
घे चल.
पाणी कमी आहे पगलीवर, तरी बघू आपण. हा आली बघा.
अरे बाबा बाबा बाबा, हे बघ कसं आहे, लाल लाल.
मा बाबा कुर्ला बघा कसला आलाय काबीज. पाणी पण मस्त कमी होता. कुर्ला बघा फक्त कसं आहे, काला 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 मस्त आहे की ओके मध्ये.
कमी पाणीवाले बघा, हे बघा कसं आहे, लाल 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 लाल.
काम 25 मध्ये बघा.
हो घे चल.
विराजने आज मारली फोर ट्रिक.
काढते कुर्ला.
इथं बोलतो कुर्ला करते. विराज झाले कॉन्फिडन्स झालाय हाय पका. आता बघू काय करते.
अरे पलवला,
घास गाय आहे बघा, कारण की बिलाजवळ पगली टाकलेली.
असंच पलवला, काय बोलशील. तर आता आपण अर्ध्या पगोल्या उचलल्यान, मस्त चिंबोऱ्या भेटल्यान. आता आपल्या मोबाईलची चार्जिंग कमी झाली, आता कौशल्याच्या मोबाईलने शूट करतो ना आपण. कौशल्य गुंडा झाला इथं, गोन बिन भरलीन बघा. काय रे, नको दाखवू, नको बोलतो दाखवू. बघूया आता उचलून पटापट कारू पगोल्या. आणि आहे रे मस्त.
उकट चल.
कारू कुर्ली.
कुर्ली का नाही कुर्ला कर. मस्त आली मग.
हो हो, मीडियम मीडियम
पहिलेच पगली कारली, कोसलवली पण विराजने मस्त.
येईल पगोलीन परत. हे बघा मीडियम पहिलेच.
मस्त आहे बघा. काम 25 मध्ये. विराज सांगते खरप्या करते. आता बघू.
त्याच काढतोय. ही बघा कुर्ली कसली आहे बघा, वाईट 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 माल.
खरपीच कारली बघा मस्त एक कुर्ली. काम 25 मध्ये.
ही बघा असली आहे.
काम 25 मध्ये बघा.
उन्हान दाखव, उन्हान कशी आहे बघा, कडक काम.
काम 25 मध्ये कुर्ली
चल चल.
एक नंबर. विराज सांगते मोठा कुर्ला करते. तर चिंबर यावायला लागला तर विराचा कॉन्फिडन्स मस्त झालाय. ओके मध्ये आली बघा. काम 25 मध्ये
मीडियम आली बघा, मीडियम. घेवार आली, घेवार की चिंबोरी कशी आली, नुसतं फांगरं वासून आहे बघा.
मस्त आहे. काम 25 मध्ये.
कुर्ला कर कुर्ला.
विराज सांगते कुर्ला करते.
अरे बाबा बाबा, यो बघा कसला आहे, बघलाव आणि गेला.
बाबा बाबा कमीच मोठा करलाय. दाखव. यो बघा कसला कुर्ला करलाय. विराज सांगते कुर्ली करते बोलत.
करणारच ना, कुर्ली नाही करणार.
आली बघा.
ही बघा कशी आहे,
साधा कामच नाही डायरेक्ट.
सांगून सांगून कुर्ले कशी आहे,
कुर्ली करली बघा सांगून. कशी आहे ओके मध्ये. काम 25.
नुसत्या कुर्ल्या करल्यान. कुर्ला
विराज सांगते कुर्ला. विराज झालं कॉन्फिडन्स हाय आणि कारला बघा कुर्ला.
यो बघा कसा आहे का, लाले लाल कुर्ला कुर्ला.
सांगून नाद नाही डायरेक्ट.
यो बघा कसा आहे, कडक पीस कसा आहे, लाले लाल लाले लाल सांगून घुमवलाय.
कारला का नाही सांगून बघा. ओके मध्ये डायरेक्ट. लाले लाल मस्त पैकी. काम 25 मध्ये. विराज सांगते लाल लाल कुर्ला करते बोलतो.
आला बघा, काला काला आला, लाल लाल बोलला ना.
लाल आहे लाल. हे बघ कसं आहे खालशी बघ लाल लाल आहे का नाही?
ना बाबा, प्युअर मध्ये डायरेक्ट, ओके मध्ये डायरेक्ट. असं आहे काबीज काम डायरेक्ट.
कसं आहे चिंबोरा? केलंय काम.
असं आहे कुर्ला रठ्ठवून
आता कसं कुर्लं कारलं, मग कशी कुर्ले आल्या, आता कसं आहेत कुर्ले बघा, कडक काम.
झॉम्बी डायरेक्ट. आली बघा, मस्त आहे.
मीडियम आहे बघा, मीडियम. वरती घे चल.
मला सांगते मोठा करते बोलतो. पाणी तर कमी आलं थोडा.
अरे खलशी होतो वाटतं, खलशी वरलेला बघ.
मित्रांनो बघू शकता, विराजने हाताशी चिंबोरी दिली. कलशी चिंबोरी होती वाटतं, डायरेक्ट हाताशी दिली. बघू आता काढते काय हातान तर बोलतो गवलीन चावली बोलतो. हे बघा कारली बघा कसली मोठी आहे बघा,
मोठी नाही रे, मीडियम.
कुर्ली तर आहे असं वाटतंय मला तर. भाईने डायरेक्ट हाताशी, भाईने डायरेक्ट हाताशी धरून आणली बघा.
खलशी घास खात होती, खलशी घास खात होती.
आजाव मेरे मुठ्ठी में.
हे बघा चावा पण मारलाय माझ्या हातावर बघा.
मस्त आहे,
जे
डायरेक्ट हाताशी धरून आणली. ही बघा डायरेक्ट चिखलान डायरेक्ट भरलेले.
खलशी घास खावाला आमचा.
कलशी घास खात होती.
पटकन गेलो बघायला तिथे चाफाला तर गवली.
मस्त आहे, मीडियम साईजची.
घे चल.
मेरे सांगते चिंबोरी काढते मस्त आता बोलतो. यो बघा कुर्ला कारलाय मस्त पैकी, काबीज मध्ये डायरेक्ट,
कुर्ला आहे बघा, कुर्ला कसा आहे बघा, बसलाय कसा आहे,
झॉम्बी मध्ये डायरेक्ट.
खोलीत बसून आलाय भाई.
कुर्ल्याची साईज बघा कशी आहे कचकवून. मग कशी कारलाय कुर्ला, आता बोलतो परत कुर्ला करते बाबा. चिंबोऱ्या सगळ्या घासवशील ठेव.
कारला समज बघ कसा आहे.
कारला बघा, चिंबोऱ्यांचा कारला काम विराजने आज.
यो एक कुर्ला कसा केलाय काम कुर्लाचा,
कुर्ला बघा फक्त कसं आहे काम 25 मध्ये डायरेक्ट. नुसतं कुर्लं करते भाई, ऐकच नाही भाई डायरेक्ट.
केला काम कुर्लाचा.
मग किती पाण्यातून चालून होता, 3 पोगळ्या टाकल्या फक्त पाण्यात. तर बघू काय लागते. इथे 100% चिंबोर लागल. कट, घास गायब.
100% घास गायब.
हिला बघू आता काय, लाशी बघली आमची, घास गायब.
तर आता आपण आलो घरी. चिंबोऱ्या आणल्या आपण, हे बघा गोन कौशा.
काम 25 मध्ये.
आता चिंबोऱ्या बांधू आपण मस्त ना, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट किती आहेत त्या. तर या बांधू. बघा आपल्या चिंबोऱ्या कसं आहेत बघा, पूर्ण लाल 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 लाल. हे बघा असं आहे. हा कुर्लीने मला चावा. हे बघा, काल काल कुर्ल्या. हे बघा अंड्यांची कुर्ली. कडक काम. मस्त रास भेटल्या चिंबोर. तर व्हिडिओ बघितली हो, मस्त व्हिडिओ झाले. चिंबोऱ्या मस्त भेटल्यान, कुर्ल्या भेटल्यान, कुर्लं भेटल्यान. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीच जाऊ नका. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.